Aawaz Maharashtracha.
Shri संत तुकाराम महाराज वारकरी मंडळ नवी मुंबईच्या वतीने घणसोली ते देवाची आळंदी कार्तिकी पायी दिंडीची शुक्रवारी 7 नोव्हेंबर रोजी सकाळी घणसोली गावातील श्रीराम मंदिरापासून सुरुवात करण्यात आली. यंदा मंडळाच्या पायी दिंडीचे 43वे वर्ष आहे. गुरुवर्य वैकुंठवासी हरिभक्तपरायण तुकाराम महाराज रानकर यांच्या आशीर्वादाने खारी कळवा बेलापूर पट्टीतील देवाची आळंदी कार्तिकी पायी दिंडी यात्रा काढण्यात आली. ज्ञानोबा माऊली तुकाराम या अभंगाने उपस्थित वारकरी मंडळींनी पायी दिंडी सोहळ्याला सुरुवात केली.
सालाबादप्रमाणे याही वर्षी वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज रानकर यांच्या आशीर्वादानं आणि गुरुवर्य सुनील महाराज रानकर यांच्या नेतृत्वाखाली सालाबादप्रमाणे याही वर्षी आपली देवाची आळंदी समाधी सोहळ्यासाठी दिंडी निघालेली आहे आणि हे 43वं वर्ष आहे. आपण सर्व महावैष्णव माऊली ज्ञानोबरायांच्या समाधी सोहळ्यासाठी चाललेलो आहोत आणि हे वर्ष महावैष्णव माऊली ज्ञानोबरायांचं 750वं जन्मोत्सव आहे. महाराष्ट्रामध्ये ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये सप्ताह होत आहेत, दिंड्या होत आहेत. गुरुवरांच्या कृपेनं याही वर्षी आपण सर्व मिळून टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भगवंताचं नामस्मरण करत करत घणसोली ते देवाची आळंदी मजल दरमजल करत करत जायचं आहे. भगवंताचं नामचिंतन, भजन, कीर्तन हे विचार संतांनी जे आपल्याला विचार दिले ते विचार घ्यायचे आहेत. ही काही पदयात्रा नाही. या वारीतून आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे. जीवनाचं जे सार आहे, कारण जीवनामध्ये प्रत्येक जण दुःखी आहे. कितीही आपण संसारासाठी करा कमीच पडणार आहे, परंतु परमार्थासाठी थोडं जरी आपण केलं, बरे 4 दिवस जरी दिले तरी शेवटच्या क्षणाला अंतकाळेचे मामेव जे म्हटलेलं आहे त्यावेळेला हे नामस्मरणच आपल्याला उपयोगी पडणार आहे. म्हणजे संसाराचं काम तुम्ही कितीही करा ते पूर्ण होत नाही आणि देवाचं काम जरा जरी तुम्ही केलं तरी ते आपल्याला पूर्णत्वास नेतं. म्हणून शास्त्रकर्ते म्हणतात की पूर्णमिदम पूर्णात पूर्ण मुद्दचते पूर्णस्य पूर्ण आदाय पूर्णमेवावशिष्यते.
घणसोली गावातील स्वातंत्र्य संग्राम चौकात हनुमान मंदिराच्या प्रांगणात या दिंडीचे आगमन झाले. त्यावेळी गावकीचे अध्यक्ष सीताराम मडवी यांनी दिंडीचे चालक तथा ज्येष्ठ कीर्तनकार हरिभक्तपरायण सुनील महाराज रानकर, हभप भालचंद्र बुवा म्हात्रे, विणेकरी हभप मोरेश्वर म्हात्रे, हभप शंकर म्हात्रे, मंडळाचे माजी अध्यक्ष हभप हरिश्चंद्र रामा पाटील, महिला कीर्तनकार हभप धनश्री सुनील महाराज रानकर, हभप द्वारकानाथ काळूराम रानकर यांचे स्वागत केले. घणसोली गावातील शंकरबुवा वाडीत श्री विठ्ठल रखुमाई मंदिरात माजी नगरसेविका मोनिका पाटील यांनी पायी दिंडीतील वारकऱ्यांचे स्वागत करून ज्ञानोबा माऊलींच्या प्रतिमेचे दर्शन घेतले.
कृष्ण हरी. चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू. आज या ठिकाणी श्री संत तुकाराम महाराज वारकरी मंडळ घणसोली ही दिंडी जी आहे ती दिंडी देवाची आळंदी या ठिकाणी निघालेली आहे. आपण पाहत आहात की आमच्या सगळ्या महिला किती उत्साहाने या ठिकाणी दिंडी काढण्याकरता, प्रस्थानाकरता निघालेले आहेत. सर्वांचे मनापासून धन्यवाद, कारण सर्व सुखाची लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी. कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानोबारायांचा हा जो संजीवन समाधी सोहळा आहे तो सोहळा 750वा सोहळा आम्ही पाहण्याकरता या घणसोलीतून, नवी मुंबई घणसोलीतून श्री क्षेत्र देवाच्या आळंदी या ठिकाणी पायी निघालेल्या आमच्या सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांना परब्रह्म परमात्म्याने उदंड आयुष्य द्यावं, त्यांच्यामध्ये सामर्थ्य द्यावं, हीच त्या परमात्म्याच्या चरणी प्रार्थना आहे. श्री संत वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम महाराज रानकर यांच्या प्रेरणेने चालू असलेली ही दिंडी आज या दिंडीला 43 वर्ष होत आहेत आणि त्यांच्यानंतर गुरुवर्य श्री सुनील महाराज रानकर यांच्या प्रेरणेनं, यांच्या कृपा आशीर्वादानं, त्याचप्रमाणे पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यानं, देणगीरांच्या सहकार्यानं ही दिंडी घणसोलीतून श्री क्षेत्र देवाच्या आळंदी या ठिकाणी प्रस्थान करत आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या माजी नगरसेविका मोनिकाताई पाटील उपस्थित आहेत. सर्व आमच्या गावातील महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर पल्लवी पाटील, Aawaz Maharashtracha, घणसोली, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.